बाप माझा.
मी हवा करेल नाही तर काही पण करेल.
मी हवा करेल नाही तर काही पण करेल.
तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
तुमच्या बापात दम असेल.
हा व्हिडिओ सगळीकडे धुमाकूळ घालतोय. पुण्यातल्या पिंपरी चिंचवड भागात वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनं सगळ्या राज्याला हादरवलं आहे. एक अल्लड गुणी मुलगी, लग्न झालं आणि तिचं आयुष्य अक्षरशः नरक झालं. सासरच्यांनी एवढा छळ केला की शेवटी वैष्णवीला गळफास घ्यावा लागला. पण कहाणी इथेच थांबत नाही. आता हेच हगवणे कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आलंय, पण यावेळी त्यांच्या उर्मटपणाच्या कारणानं. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे अगदी दबंग स्टाईलमध्ये बडबड करताना दिसतायत. सुशीलचा डायलॉग ऐकून लोक अक्षरशः चिडून गेलेत. लोक म्हणतात, बापाच्या जीवावर हवा करतो, च्यायला बाप माझा, मी हवा करेल नाही तर काही पण करेल. तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करून दाखवा.
लोक मला म्हणतात बापाच्या जीवावर हवा करतो.
लोक मला म्हणतात बापाच्या जीवावर हवा करतो.
च्या आईला बाप माझा.
बाप माझा.
मी हवा करेल नाही तर काही पण करेल.
मी हवा करेल नाही तर काही पण करेल.
तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
हा व्हिडिओ पाहून लोकांचं डोकं गरम झालंय. एवढं काही घडून गेलं तरी यांना थोडाही पश्चाताप नाही का, असा सवाल सर्वत्र होतोय. त्यातच वैष्णवीवर नेमकं काय अत्याचार झाला याचं सगळं भयाण वास्तव शवविच्छेदन अहवालातून बाहेर आलंय. तिच्या अंगावर तब्बल 29 जखमा, त्यातल्या 15 तर मृत्यूपूर्वीच्या फक्त 24 तासांमध्ये झालेल्या. म्हणजे शेवटच्या दिवशी सुद्धा तिला अक्षरशः छळलं गेलं. या जखमा काही साध्याशा नव्हत्या. बोथट खडबडीत वस्तूंनी मारहाण झाली होती. म्हणजेच वैष्णवीनं आत्महत्या करण्यापूर्वी तिला अक्षरशः अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती. हा प्रकार ऐकून अंगावर काटा येतो. 23 तारखेला पोलिसांनी राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना अटक केली आणि 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. तर तिचा नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांची सुद्धा कोठडी वाढवण्यात आली आहे. संपूर्ण प्रकरण पाहता हे केवळ कौटुंबिक कलह नाही तर थेट एका निरागस जीवावर केलेला क्रूर अत्याचार आहे. सध्या सोशल मीडियावर आणि जनतेमध्ये एकच मागणी, वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. Bureau report, Maharashtra news 24.